इथे आपली एकदम छान अशी तुम्ही बघू शकता शेवग्याची आमटी किती टेम्पटिंग दिसते आणि खाण्यासाठी तयार झालेली आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना शेवग्याच्या शेंगेची आमटी बघतोय, शेवग्याच्या शेंगेचा रस्सा बघतोय. एकदम चमचमीत आणि एकदम छान होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलू द्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्त्याची सात आठ पानं घालून घ्यायची आणि त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मी इथे साधारणपणे मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगावर भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये वाटण घालून घ्यायचं आहे, हिरवं वाटण घालायचं आहे. आता हे वाटण माझ्याकडे घरात तयार असतं म्हणून मी एक चमचा इथे वाटण घालून घेतलेलं आहे. तुम्हाला हे वाटण जर बनवायचं असेल तर आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी खोबरं घातलेलं आहे आणि लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत दहा ते पंधरा आणि जे कोथिंबिरीचे दांडे असतात ते घातलेले आहेत. अशा पद्धतीने जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला हा रस्सा बनवायचा आहे, जेवढी त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही हे वाटण कमी जास्त घालू शकता. छान वाटण परतून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. मीडियम साईजचा एक टोमॅटो बारीक चिरून मी इथे घातलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. एक चमचा मी इथे कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान मसाला परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा जिरे पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला या शेवग्याच्या शेंगा घालायच्यात. आता शेवग्याच्या शेंगा कट करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला आता या कट करून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आपण याच्यामध्ये घालून घेऊ. आता ह्या थोड्याशा काळपट रंगाच्या ज्या शेवग्याच्या शेंगा असतात ना त्या चवीला एकदम भन्नाट लागतात. या गावरान शेवग्याच्या शेंगा आहेत, प्युअर गावरान शेव शेवग्याची शेंगे ही आणि खूप छान लागते. अशा पद्धतीने बघा छान शेवग्याच्या शेंगा परतून घ्यायच्या, या वाटणासोबत आपल्याला छान परतून घ्यायच्यात आणि त्यानंतर तुम्हाला जेवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये जेवढ्या लोकांसाठी हा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. एक दोन ते चार मिनिटं छान याला परतून घ्यायचं वाटणासोबत आणि तुम्ही बघू शकता आत्ताच किती एकदम छान दिसतंय. आणि त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. शक्यतो गरम पाणी वापरा, कारण याच्यामध्ये आपण जे वाटण घातलं आहे त्यामुळे छान याला त तर्री येते आणि एकदम छान चवदार असं हे शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तयार होते. तुम्ही बघू शकता एवढं पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट साधारणपणे एक ते दीड चमचा मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे याला आणि त्यानंतर याला एक उकळी काढायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस मंद आचेवर करून याला छान आपल्याला शेंग मौसूद अशी शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मी आता याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस मंद आचेवर ठेवून देते. एक साधारण दहा ते बारा मिनिटांमध्ये आपले ही शेवग्याची शेंग मस्त मौसूद शिजली जाते. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता शेवग्याची शेंग परफेक्ट शिजली आहे. आणि त्यानंतर आपला हा शेवग्याचा झणझणीत असा चमचमीत शेवग्याच्या शेंगेचा रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि ही भाजी खाण्यासाठी त तयार आहे. तुम्ही शेवग्याच्या शेंगेची भाजी आठवड्यातून एकदा नक्की करत जा. शेवग्याची शेंग आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. त्यामध्ये त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात मायक्रोन्यूट्रियंट्स असतात आणि ते खूप फायदेशीर असतात आपल्या शरीरासाठी. त्याचबरोबर दुधाच्या तीनपट कॅल्शियम हे शेवग्याच्या शेंगेच्या शेंगेमध्ये असतं. त्यामुळे तुम्ही शेवग्याची श शेंग आपल्या आहारात खूप जास्त प्रमाणात नक्की खात जा. तर अशा पद्धतीने बघा आता आपली ही जी दुपारच्या जेवणाची थाळी आहे ती तयार झालेली आहे. चपाती घेतली आहे, त्यानंतर शेवग्याच्या शेंगेचा रस्सा आहे, इथे अख्खा मसूरची उसळ आहे आणि त्यानंतर भात घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपले ही दुपारच्या जेवणाची छान एकदम हेल्दी अशी थाळी खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही नक्की घरात आठवड्यातून एकदा दोनदा शेवग्याची शेंग नक्की खात जा. लहान मुलांनासुद्धा देत जा. रस्सा आवडत नसेल तर सूप करून देत जा, पण शेवग्याची शेंग आपल्या आहारामध्ये नक्की इन्क्लूड करा. चला तर मग Adishree Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. Thank you.